श्री स्वामी समर्थ. हरतालिकेचे व्रत करत असाल तर हरतालिकेची कहाणी जी आहे तर ती प्रत्येकीने ऐकायलाच हवी. शक्य असेल तर कहाणी वाचू शकता, कहाणी वाचणे शक्य नसेल तर ती कहाणी नक्कीच ऐकू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची कहाणी ऐकणार आहोत. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे व्रतात हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं मी तुला प्राप्त झालो. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं, ते तू केलंस हे मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं म्हणजे तुझ्या पित्याने त्यांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, ते तिच्या योग्य वर आहेत. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूंकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली आणि निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने ही गोष्ट तुला सांगितली. ती तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीस त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्हीच माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा पिता तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत सांगितलीस. पुढे त्याने तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घरी नेलं. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केलं. अशी या व्रतामुळे तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी किंवा वाचावी व रात्री जागरण करावे. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्ती होते, साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. ह्या दिवशी बायकांनी काही खाल्ले तर दारिद्र्य येते व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोटी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.